पावसामुळे शेतकऱ्यांचं जगणं अवघड झालंय. त्यामुळे अनेक जण झेपेल तशी शेतकऱ्यांना आपापल्या परीने मदत करण्याचा प्रयत्न करतायत. पण एकनाथ शिंदे यांच्या आमदाराने जे काही केलंय हे पाहून तुम्हालाही विश्वास बसणार नाही. आमदार संजय गायकवाड यांनी चक्क आपले 2 प्लॉट विकून शेतकऱ्यांना 25 लाख रुपयांची मदत केली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात एकच चर्चा रंगली आहे. नेमका हा विषय काय, गायकवाड यांनी प्लॉट का विकले हेच सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीचं, पिकाचं आणि घरांचंही मोठं नुकसान झालंय. शेतकरी उद्ध्वस्त झालाय. त्यामुळे सामाजिक बांधिलकीच्या नात्याने सगळीकडून मदतीचं आवाहन करण्यात येत आहे. ही सामाजिक बांधिलकी जपत Buldhana चे शिवसेनेचे म्हणजेच एकनाथ शिंदे यांचे आमदार संजय गायकवाड यांनी आपल्या मालकीचे 2 प्लॉट विकलेत. या प्लॉटमधून मिळालेले 25 लाख रुपयांची रक्कम ही पूरग्रस्तांच्या मदतीसाठी दिली आहे. ही 25 लाख रुपयांची मदत आजच मदत डीडीद्वारे मुख्यमंत्री सहायता निधीत जमा केली जाणार आहे, अशी माहिती संजय गायकवाड यांनी दिली. आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली आहे. या पत्रकार परिषदेत माहिती देताना संजय गायकवाड यांनी प्लॉट विकल्याचे कागदपत्र देखील सोबत आणले होते. पण असं असलं तरी ही दोन्ही प्लॉट अद्याप खरेदी झालेली नाहीत, म्हणजे समोरच्या व्यक्तीने घेतलेले नाहीत. केवळ ॲडव्हान्स रक्कम घेऊन आलो असल्याची माहिती संजय गायकवाड यांनी दिली आहे. आपण 25 लाख रुपयांची मदत केली, त्यामुळे सोबतच दानशूर व्यक्तींनी देखील समोर येऊन सढळ हाताने मदत करावी असं आवाहन देखील संजय गायकवाड यांनी केलं. तुम्हाला काय वाटतंय, संजय गायकवाड यांनी आपली संपत्ती विकून मदत करण्याचा घेतलेला निर्णय योग्य वाटतोय का, हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.